कोणती घेतो हे? ही घेतो का ही?
हा.
ही देऊ का ही देऊ? मग कोणती घ्यायची? मग जाऊ आता घरी आपण. हा, पण आता संध्याकाळी फोडायचं, आता नाही बेटा. हा काय, चल हाय कर सर्वांना, बाय बाय कर.
हं हं. अंधारात खोलायचं आता.
चल बाय बाय कर.
बाय बाय.
लाईक करा, कमेंट करा म्हणा आम्हाला व्हिडिओ आवडल्यास.
लाईक करा, कमेंट करा,
Thank you.
Thank you.
चला,
चला ना.
काय आहे ते कॅरी बॅग निघत नाही का तुझ्याकडं?
हं?
नुसते फटाक्याची पिशवी निघत नाही. व्यवस्थित बघ, पळाल. चल पटापट, चला चला पटापट वर चला, चला घेऊन पटापट. असं कुठं धरलो? अरे पडशील पाडशील रोशन, ते सर्व पाडशील बेटा तू.
खोका खोकाने जोडायचं.
खोके पण घ्यायचे का?
हा हा.
खोके पण घ्यायचे. चला मग, चला दाखव काय काय आणलं. चल बरं दाखव बरं रोशन, काय काय आणलं बेटा? अरे बाप, काय काय आणलं बेटा बघू दे मला.
मम्मी
कोणी आणलं ते?
पप्पाना पप्पाना.
हा हो का? काय काय ओपन करा बरं बघू काय काय असं.
हं.
बघू ओपन करून बघू दे काय काय बेटा. दाखव मला ह्याच्यात.
ये सुचुनी अगदी बॉम्ब.
बापरे, सुचुंदरी आहे. अजून काय बेटा? बघू, आपटी बॉम्ब पण आहे होय. अजून काय काय आहे?
ते पण अगदी बॉम्ब आहे.
आपटी बॉम्ब आहे काय? अजून दुसरं काय? रोल.
गोल.
आता नाही करायचं हा, संध्याकाळी खेळा फोडायचं. हा, किती वाजता फोडणार?
हं. अंधारात.
बरं
आता.
चालेल. Thank you man, bye bye.
Thank you. Bye bye.
संध्याकाळी भेटू.
सगळं भेटू.